नाही गाईज, घेतलेला आहे आम्ही.
तिकडे गेली बसल्या लागली.
डोका माझाला डोका दुखल पण नको, बांधायला नको, जरा पाऊस जाऊन दे. पाऊस आलेला इकडं.
असं कर ना भाव्या.
मासा घ्यायचा
होय भाव्या, मी काय म्हणते बघ ना.
ना, मासा बांधायचा. काय बोलते, हे असा असा खोचायचा
नाही वर्षा मोठी आला याला मला इकडे तयार माझा मोठ होतो.
बघ. वरच्या मूठ फेकता फेकता खाली मूठ तयार होतो. बघा हे तुम्हाला बघ. फायनली आपली राप रूल लाप रूल झालेली आहे कंप्लीट. लाप रूल <laughs> लाप रूल.
कच्चा बाब अशी तुझी
कोणाची? माझी माझी शिंगाटा
बघ कसा दिसतंय.
कसा दिसतोय
असा गेला रोज.
ते नुसता टाइमपास लावलाय मी. गुड मॉर्निंग, तर तुमचं स्वागत आहे नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आवणीला सुरुवात करायची आहे आणि मम्मी आणि पप्पा गेलेत खानायला आणि मी चाललो गावामध्ये, खत आणलंय, खत घेऊन येतो. गाडी पण गावातच ठेवले, जाऊन बघतो आता खताची गाडी भरली, गाडी भरली, खत घेतला, आता निघतो घरी जाऊन. आता बी लागतो तिथं खानाला. खत उतरवला इथं, जाऊ आता बघू काय चाललंय इकडं. काय
सिलेंडर लावायचं का?
त्याला तो संपला का?
लावला मी.
मग बरी बोलते. पाऊस आलाय तिकडून जोरात, बघू इकडे काय चाललंय आता. खत आणू का मारायला?
कुठं
नाही,
परत शेतावर गेलो मग परत गोंधळ.
इकडे लावला ट्रॅक्टर. चला उतरू खाली खानाला.
हो ना.
हा
भाजी होती ना.
मी येतो ना खानाला तोवर. इकडं पण झालंय हवन खानासारखा. इथून मधूनच रस्ता गेला डायरेक्ट दोन्ही बाजूला. करून दे मला. चप्पल काढून येऊ का? राहून दे आता, इथं ठेवतो.
उलट म्हणजे भाजलेला याच्यात गावात होत आहे.
मग
कच्च्या भाजीवर टाकलेला आव्हान गेल्यावर सुद्धा किती भारी होता. जर पण येत आहे.
पाणी कमी आहे ना, पाणी जास्त असतं ना मग लूज असते मुलं त्याची. जाम गावात झालंय. ट्रॅक्टरमध्ये सगळा पाणी होईल पण फिरवलं. चला तर मग घेऊ खानाला.
तणशील ते धरशील ते. तिकडची लोक निघल्यात तिकडचे.
मग
नाही असेल काही गांजा.
काय माहिती. चल जावाला. हा.
चल नाही मुक्त ते.
चला जावाला. आज माणसं लई कमी आहेत, तीनच माणसं आहेत आज. म्हणजे पहिलीच सुरुवात आहे. मूड झालं थोडंसं खणलत. हे एवढेच आहेत. चप्पल घेऊन दे. सीताफळला कळे आल्या ते.
सीताफळा बांधली आज.
कुठे आहेत?
हे बघ त्या फांदीला त्या.
कुठे दिसत?
हे बघ आली.
हा, ही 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 हे इथं दिसत ही सीताफळ. एवढंसं झाड आहे. गेल्या वर्षी पण आली होती ना, पिकली होती, मोठी मोठी झाली ती. फांद्या माल त्या मोडा, फांद्या मोडाला आल्या होत्या.
मला हात देतो काय? काय ना केवढीशी तरी पण आली.
अजून कले आल्या तिलाही भरपूर.
इकडे एक नाही, इकडे एक नाही. कसं?
तो पिवला पडत चाललाय.
अजून कावलं आहे ना, बारीक आहे.
या आव्हान इकडे येऊ खाण्याला मजा येईल. हा, मग तिकडे शेतामध्ये चिखल अंगा उडताय सगळं.
मी दिले वैताग देते, अखा दिवस दमवत्यात मला.
आपली कोंबडी आतमध्ये आहेत का?
आपली कोणून ठेवली आज?
नाही, फिरत आहे तिकडे.
हा, वैताग आला.
ही सगळी बघायच्यात कशी कोंबडी. त्यांना काला टाकलेला का नाही? कुठला? हो. नाही संपवला ते. आंब का चालत? 50 बिनस चालत का नाही?
चला जेवायलाच बसतो आता डायरेक्ट, हातपाय धुवून घेऊ. काय पाहिजे?
चिकन.
बोलल तर आता तिथं वाढलं तरी बोलते विचारते. चिकन आहे इकडं, भाकर आहे. आता कुठं भाकरींच्या कांदा खाऊ?
ताटात वाजलाय तरी बोलतो इकडे विचारते, विचारतो येऊ.
या भाकरी घाला मग. दुपारचे वाजले तो एक दोन, एक दीड वाजला वाटते. घेऊ भाकरी खाऊन घेऊ ना, थोडा रिलॅक्स करू ना, मग जाऊ खाण्याला डायरेक्ट. पाऊस पण थांबलाय. तर चला आता परत जेवून झालेलं आहे आणि आता डायरेक्ट बिलगू. हर्षद पण आलेलं आहे इकडं आवनीवर, आमच्या कॉलेजला गेला होता. मावशी विवशी येते आणि इकडे आवाज देत होती काय, आता दिसतच नाही कुठं गेली. आपण चप्पल ठेवू काढून इथं नेहमीप्रमाणे. आज एवढा उरकून टाकू लागला म्हणजे ट्रॅक्टर फिरवायला जागा खाली होईल आपल्याला. इकडे काटा लागला पाहायला माझ्या, वार झाला.
बावड्या चालू करतो का ट्रॅक्टर?
चालू करून कुठं फिरवायला
चिखल नाही करतो का?
फिरवायचे का मग करू का चालू?
मा कर ना.
हा डिझेल आहे का?
मग सगळा आहे, तू चालू कर फक्त.
हा कलर बिलर मारले पण ना रिंगाना.
गंजल्या पाहिजे.
ते हँडल कुठे आहे फिरवायचा?
घरी नाही आला काय मामा?
आता कोणी येणार आहे?
आत्या येईल ना. आत्या, ट्रॅक्टरचा हँडल घेऊन ये.
पहिले कुठला लावायचे डॉल का?
तो झालाय.
तो झालाय ना मग आता नंतर हीच पाटी आणि ती नारी लावायची असेल ना तिकडची. हा तो पाणी आहे का त्याच्यामध्ये? जाऊन बघून दे पाणी किती आहे. आलो पण इथं पाणी आहे, पाणी पण आहे मजबूत. तसं ट्रॅक्टरला काही थोडासाच पाणी लागतो बारक्या ट्रॅक्टरला आपल्या. आणि इकडून झिरपतं ते झिरं. कसा व्ह्यू दिसतो एकदम कडाक. इकडे चिखल करून ठेवलाय, इथं लावायचे आपल्याला, चिखल करून ठेवलेला आहे. नाही गाय घेतलेला आहे आम्ही.
तिकडे गेली लागली.
डोका माझाला डोका दुखल पण नको, बांधायला नको, जरा पाऊस जाऊन दे. पाऊस आलेला आहे इकडं, जाम पाऊस. दोन माणसं ऍडेड झालेले तिथे. मावशी किती हसते तिकडे. कोमलबाई, हर्षद आहे, पप्पा इकडं. कापडाचा नुसता आवाज येतो फरफर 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 फरफर. पाऊस आलेला आहे जोरात, जाम जोरात.
तो गाईज, तुम्हाला दाखवतो आज मूठ कसे बांधायचे. पहिले थोडंसं दाखवतो म्हणून कसं खाणायचे. बघा असे आपल्या शेतात पाणी कमी आहे ना,
होय, असं कर ना भाव्या.
मासा घ्यायचा
होय भाव्या, मी काय म्हणते बघ ना.
ना, मासा बांधायचा. काय बोलते हे, असा असा खोचायचा.
नाही, वर्षा मोठी याला याला बोला इकडं तयार माझा मोठ होतो.
बघ वरच्या मूठ फेकता फेकता खाली मूठ तयार होतो. बघा हे तुम्हाला, हे बघ, हे बघ मूठ तयार इकडे.
उचलली तरी डबल बांधायला घ्यायचा.
हा मग कसा मूठ पाहिजे तुला?
तू फेकलास ना वरती.
मग वरती कोणाला तरी धरायला सांगायला लागेल मग.
खाली लाव, हात घालायचा याला.
हा
आधी खणून ठेव ना बाजूला.
हा मग
एक मोठ उराव लगेच घ्यायचा दुसरा लगेच असा, म्हणजे दोन कार्या उपटायच्या, लगेच बांधायचा.
एक तो वरती फेकला का मग तो घ्यायचा लगेच बांधायला.
हे बघ लगेच तयार झालं तो याला.
शिक्षक इकडे बसला, स्टुडंट इकडे शिकत आहे.
Trending झाला इकडे. इकडे फेकता फेकता दुसरा मूठ दाखवला का नाही तुम्हाला? बात खालास. बोलल्याला चॅलेंज कंप्लीट करतोय आपण, नाही का?
चॅलेंज.
चला चहा प्याला, टाइम झाला चहा प्याला.
डब्बा घ्यायचा ना
चहा आला इकडं. आणि जोडीला काय आहे? कुठले बिस्किट आणलेत?
पार्ले जी खाओ खुश हो जाओ.
जी माने ज्युनियर.
नाना आला तिकडून.
नाना चहा बी पिऊन आला.
आता मी विचार नाही का हर्षद, आता मी विचारून संध्याकाळची काय.
काय? हा
तर मंडळी या चहा प्याला. कप खाली आहे, कप भरायचे पहिले, कप भरून दे
काय
बघा नाना आलाय.
कोणचा
पहिले मला का.
घ्या पटकन.
चला घ्या पटापट.
मी बोले दे रे नानाला फोन लावून. नाही बोलता आम्ही त्यांच्याशी बोलत नाही. बोलता आमच्या बोलतो छत्तीचा आकडा आहे बोलतो.
टोमॅटो मस्त जागा आहे चहा ठेवायला.
धरा.
केव्हा आणला आता नाना चहा?
नाना घेऊन आला चहा घेतो.
या इकडे मस्त धर.
चला चला चला, नंबर लावा पटापट चहा प्याला.
गार वाटते हो का?
धरा ही वाटा सगळं.
बिस्किट पाहिजे?
इथं ठेवलंय गाराला.
Cadbury black tea.
याच्यामध्ये लावा चिपकून.
हातात भरून दिलं.
चाय चाय
दर्शन केलं का आम्हाला?
याच्यात
चहा पिऊन घेऊ.
पुढं
अरे बाबा पाय
पार्ले बिस्किट आहेत काही पतंजली.
पार्ले.
पूर्ण
अशी कशी ती वाईट याच्यामध्ये
इथं पकडा ना बॉटल, मी पाणी आणायला चालले.
अरे तो चहा खाली येईल.
येऊ पण जाईल बा कोमलताई, घ्या भरला.
बघ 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 आता आहे पण ऐकायचं नाही ना.
त्याला बोलवले मी, सुट्टी घे म्हणून.
उसको अक्कलीची नाही ना.
हो तर पाणी नाही काय नाही कशाला.
नाही हर्षद?
पाणी नाही मग काय आहे?
नानाला चहा
पाणी नंतर तू गेलो.
राष्ट्रगीत कुठं अजून संपलाय? अजून इकडे चालू आहे, एवढं कानन घातले.
झाली बोला.
काय?
दूर खणून झाली.
लुल लुल कलून झालेली आहे. चार पाच माणसं बसलेली आहे तिथे कानाला. लाभ लुल लाभ लुल. तिकडे हळशी थांबत नाही.
जोरात घे ना स्टेडी.
हा.
स्टेडी घे ना जोरात.
लाभलून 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 लाभलून.
काय? लाभ लुल लाभ लुल.
कोण करेल त्याला आपली?
बोल बघू तू, राबलू राबलू.
हा, तू तू बोल, तू बोल ना.
हा.
राबलू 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 राबलू.
नाही.
यो बघ बाय, माझा धावतो.
तू धर या, कोणाला पाहिजे?
कच्चा बापर पक्का बापर कच्चा बापर. बोल बघू.
पप्पा धर.
कच्चा पापड पप्पा पापड. तो गाईज, फायनली आपली राप लुल लाभ रुल झालेली आहे कंप्लीट.
तर बाई इथं उभा आहे.
लाभ रुल <laughs> लाभ रुल कंप्लीट झालेली आहे.
कच्चा बापर पक्का बापर.
आणि इथे ट्रॅक्टर आहे, आता ट्रॅक्टर फिरवायचे आपल्याला. पाऊस चालू आहे, तर माणसं बसलेली आहेत. आणि मग थोड्याच वेळात आपण तिकडे शेतामध्ये मूठ लावायला जाणार आहेत तिकडे. ओके, तर मग
हे इकडून चारू का?
चला, पाडबीट तिकडे घुसलेले आहेत.
तुम्ही शिंगाटा गेला अशी तुझी.
कोणाची? माझी
या बघ.
माझी शिंगाटा
बघ कसा दिसतोय.
कसा दिसतोय?
असा गेला रोहन.
ते नुसता टाइमपास लावलाय मी.
इकडे इकडे बघ.
उठू माझा.
पाऊस पाऊस पाऊस. हा? ओ, नको नको नको. चला, आता मूठ घेऊन जाऊया तिकडे.
चल मग कापडा परत हर्षद.
ए बिनकामी, ए बिनकामी.
आता मी भिजन. खणून झालेला आहे सगळं, मूठ इथं आणलं तर ठेवून दिलेलं आहे. पाऊस आलेला आहे जोरदार.
कुत्रेवाणी काय करतोस?
सिनेमॅटिक घेतो ना.
हा.
चला तर घेऊया आता मूठ आणि फेकूया आता शेतामध्ये आणि लावायला घेऊया आता. जा ना तू तिकडे.
स्वर्गवासी रिटर्न.
मामा आलेला आहे. कधी उतारतो मैदानात मग आता? हा, <laughs> पाऊस काय थांबाचा नावच घेत नाही. इकडे उघड झाले. चला आपला काम चालू. आयला पाऊस पडतो रे.
तर चला जाऊन आलोय आवणीवरती शेता. एक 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 आपला एक डॉलका लावलेला आहे आणि अंघोल बिंगोल केली, फ्रेश झालो. जरा भाजी बिजी घेऊन येतो बाजारातून. इकडे शेता सगळी भरली, पाऊस पडला जाम जाम, म्हणजे ताराराम सगळी भरले शेता. हे बघा वातावरण एकदम कडक झालंय. मग निघतो आता, हर्षदला घेतो जोडीला. नल्ला अजून पबजी खेळताय गद्दा काही का. चल रे. जेवण बिवण झालं ना, आता जरा फेऱ्या मारतोय. जेवण झालं आणि सगळी गेली झोपायला. मी थोडा घेतलाय जिरवाला, लगेच झोपायला नको. मग आजचा आवनीचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. ब्लॉग आवडल्यास ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.